नमस्कार, मी छाया आणि माझ्यासोबत आहे इथे माझा सहकारी राहुल गायकवाड. महाराष्ट्रातल्या 29 महापालिका निवडणुकांचं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. आता तुम्हाला आम्ही विदर्भातल्या ज्या महत्वाच्या महापालिका आहेत, ज्यामध्ये नागपूर महापालिका आहे, चंद्रपूर महापालिका आहे, अकोला आणि अमरावती महापालिका आहे, इथलं चित्र नेमकं काय आहे, कोणाची काय स्थिती आहे, कुठल्या पक्षाने कुठे बाजी मारलेली आहे, कोणत्या महापालिकेत कोणाची सत्ता असणार आहे, कोणाचा झेंडा रोवला जाणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी नागपूरमध्ये काय स्थिती आहे, नागपूरमध्ये कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. कारण नागपूरमध्ये सीएम devendra fadnavis असतील, नितीन गडकरी जे आहेत ते नागपूरचे आहेत, याचबरोबर संघाचं मुख्यालय सुद्धा नागपूरमध्ये आहे. त्यामुळे नागपूरमध्ये नेमकी काय स्थिती आहे हे जाणून घेणं महत्वाचं आहे. नागपूरची जर आताची आपण आकडेवारी बघितली तर नागपूरमध्ये भाजप आणि शिंदेची युती होती. भाजपने इथे भाजपचे 109 उमेदवार इथे आघाडीवर आहेत, तर शिंदेच्या शिवसेनेचे जवळपास 4 उमेदवार इथे आघाडीवर असल्याचं दिसतंय. एनसीपीचा मात्र एकही उमेदवार इथे आघाडीवर नाहीये. काँग्रेसचे मात्र इथे 30 उमेदवार आघाडीवर असल्याचं दिसतंय. याचबरोबर इतर जे पक्ष आहेत तिथले जवळपास 8 उमेदवार आघाडीवर असल्याचं चित्र सध्याच्या घडीला इथे आहे. इथे भाजप शिंदे यांची आघाडी होती, याचबरोबर काँग्रेस असेल, त्याचबरोबर ठाकरे, मनसे, शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी, वंचित आणि बहुजन समाज पक्ष हे जे पक्ष होते हे सगळे स्वबळावर निवडणूक लढवत होते. फक्त भाजप आणि शिंदे यांची इथे युती असल्याचं बघायला मिळत होतं. आणि एकंदरीत या आकडेवारीच्या माध्यमातून आता आपण बघू शकतो की नागपुरात भाजपचं कमळ फुलल्याचं चित्र सध्याच्या घडीला बघायला मिळतंय. माझ्यासोबत माझा सहकारी आहे राहुल, तो ह्याविषयी आणखीनच सविस्तर विश्लेषण करून आपल्याला नक्की काय गणित इथली राहिली आहेत हे आपल्याला सांगेल.
बरोबर आहे. नागपूरमध्ये खरं तर फडणवीसांचा गड मानला जातो नागपूरमध्ये आणि गेल्या अनेक वर्षापासून भाजपचा गड सुद्धा आहे, संघाचं मुख्यालय सुद्धा आहे. त्यामुळे नागपूरमध्ये भाजपचं विशेष लक्ष असतं. गेल्या अनेक वर्षांपासून नागपुरात भाजपची सत्ता आहे. त्यामुळे खरं तर नागपूरमध्ये भाजप जिंकणार याच्यामध्ये फार काही विशेष नव्हतं आणि काँग्रेसनी मात्र इथे जास्त सीट्स घेतले आहेत. काँग्रेसच्या सीट्स एकदा सांग आपल्याला किती मिळाल्या आहेत?
काँग्रेसने इथे 30 जागांवर आघाडी मिळवली,
30 जागांवर आहे. एकूण किती सीट्स आहेत त्याच्या? काँग्रेस 30, बरोबर आहे.
151.
काँग्रेस जरी इथे फार स्ट्रॉंग नसला तरी काहीसे यश तिथे मिळताना आपल्याला पाहायला मिळते. पण भाजपमध्ये बीजेपी हा नेहमीच स्ट्रॉंग होल्ड राहिलेला आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं, संघाचं मुख्यालय आहे, मुख्यमंत्री devendra fadnavis तिथने येतात, नितीन गडकरी हे सगळे तिथने येतात. त्यामुळे आपण बघितलं तर नागपूरवर त्यांचं विशेष लक्ष असतं. या सगळ्या प्रचारामध्ये सुद्धा devendra fadnavis यांनी बाईक रॅली केली होती, अनेक ठिकाणी त्यांनी सभा सुद्धा घेतली होती, त्याचा सुद्धा फायदा झालेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. नितीन गडकरी यांनी सुद्धा या सगळ्यामध्ये प्रचारामध्ये भाग घेतला होता. त्यामुळे नागपूर हा नेहमीच म्हणजे भाजपसाठी हा एक त्यांचा हक्काचा मतदारसंघ म्हणू किंवा महानगरपालिका म्हणू ती राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये सुद्धा घवघवीत यश हे आपल्याला बघतोय की इथे नागपूरमध्ये मिळालेले आहे. त्यामुळे नागपूर devendra fadnavis यांचं विशेष लक्ष होतं, कारण अर्थात त्यांचं होम ग्राउंड आहे आणि त्याच्यामध्ये आपण कसा परफॉर्म करतोय हे सगळं इंटरेस्टिंग होतं आणि त्यामुळेच नागपूरमधला जो विजय आहे भाजपचा हा एका अर्थाने devendra fadnavis यांचं आणखी नागपूरमध्ये कसा त्यांचं एक हाती सत्ता आहे किंवा त्यांचं कसं वर्चस्व आहे हे दाखवणार आहे. काँग्रेसचा नेहमी या सगळ्यामध्ये प्रयत्न असतो की तिथे आपण भाजपला टक्कर द्यायची, मात्र ती तितकी अपुरी पुरेशी पडत नाही. त्यामुळे एक प्रकारे फडणवीसांनी त्यांचा गड राखलेला नाही. अर्थात नितीन गडकरी हे सुद्धा नागपूरमधून येतात, चंद्रशेखर बावनकुळे हे स्वतः नागपूरचे आहेत. त्यामुळे मोठमोठे मंत्री, भाजपचे मोठे नेते हे सगळे नागपूरमधून येत असल्यामुळे नागपूरला खरं तर विशेष लक्ष असतं आणि त्यांनी या सगळ्या प्रचारामध्ये सुद्धा भाग घेतला होता. devendra fadnavis यांची जी बाईक रॅली आहे ती सुद्धा माध्यमांमध्ये चर्चेत आली होती आणि या सगळ्याचा परिणाम आपल्याला दिसतो की नागपूरमध्ये खरं तर तिथे भाजपला घवघवीत यश मिळत आहे, बहुमताच्या जवळ भाजप गेलेली आहे आणि अर्थात त्यांचा महापौर सुद्धा बसणार आहे. त्यामुळे Nagpur हा एक हाती आता भाजपच्या ताब्यात गेलेला आहे हे आता यातनं स्पष्ट झालेलं आहे.
जवळपास 20 वर्षांपासून राहुल नागपूरमध्ये भाजपची सत्ता होती. याआधीचे जे नागपूर महापालिकेचे महापौर होते दयाशंकर तिवारी हे सुद्धा भाजपचेच होते. एक यात आपण लक्षात घ्यायला पाहिजे की 2017चा निकाल काय होता. 2017 मध्येही भाजपच्या 108 जागा निवडून आलेल्या होत्या आणि आता भाजपने जवळपास 109 जागा मिळवलेल्या आहेत. म्हणजे एकही सीट त्यांची कमी झालेली नाहीये, उलट एक सीट त्यांची वाढलेली असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. काँग्रेसची मात्र इथे आपण कमाल म्हणू शकतो, कारण 20 वर्षांपासून भाजपचा गड असलेल्या एखाद्या महापालिका निवडणुकीमध्ये 30 जागा निवडून आणणं ही सुद्धा गोष्ट मोठी आहे असं वाटतं.
निश्चितच. आणि खरं तर म्हणजे काँग्रेस नेहमीच आपण बघतोय की विदर्भामध्ये खास करून ही टक्कर देत असते भाजपला, कारण भाजप जर आपण तिथे बघितलं तर नेहमीच स्ट्रॉंग राहिलेली आहे. पण चंद्रपूरमध्ये सुद्धा आपल्याला बघायचं, कारण चंद्रपूरमध्ये ती जवळजवळ बहुमताच्या जवळ पोहोचलेली आहे. त्यामुळे तिथे नेमकं काय घडलंय सगळं जाणून घ्यायचंय. पण Nagpur हा जसं छाया म्हटली की 20 वर्षापासून हा भाजपचा गड राहिलेला आहे आणि काँग्रेस प्रयत्न करत असतं की तिथनं आपण कसं भाजपला टक्कर द्यायची, पण आणखी त्यांना अजूनही जमलेला नाहीये. काँग्रेसचे काही नेते आहेत, म्हणजे बंडी शेळके सारखे जे नेते आहेत, जे खरं तर आमदारकीला सुद्धा उभे राहिले होते, संघाच्या मुख्यालयाच्या परिसरामधनं ते तिथनं निवडणूक लढवत असतात, त्यांचे प्रयत्न असतात. विकास ठाकरे हे सुद्धा काँग्रेसचे नेते आहेत नागपूरमधले, त्यांचा सुद्धा तिथे प्रयत्न असतो की नागपूर महानगरपालिका आपण कशी जिंकवायची. पण एका अर्थाने जे संघटन असतं खालपरचं ते कशा पद्धतीने काम करते याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि अर्थातच मुख्यमंत्री स्वतः राज्याचे प्रमुख असल्यामुळे आणि त्या त्या शहरामध्ये येणार असल्यामुळे त्यांचं विशेष लक्ष आणि विशेष तिथे ते त्यांचा प्रचार हा नेहमी असतो. नितीन गडकरींसारखं एक मोठं नाव हे नागपूरमध्ये आहे, तिथले ते खासदार सुद्धा आहेत, केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत आणि नितीन गडकरी हे एक आपण म्हणतो की स्वच्छ प्रतिमेचे मंत्री म्हणून ओळखले जातात. त्यामुळे नागपूरकर हे नेहमीच भाजपच्या बाजूने झुकतं मत देत असतात आणि त्याच्यामुळेच आज जे आपण जे बघतोय की नागपूरमध्ये सुद्धा भाजपला यश मिळत आहे, हा सगळ्यात महत्वाचा आपल्याला तिथला निकाल आपण म्हणू शकतो. आता जर आपण जे चित्र बघतोय की ज्याच्यामध्ये नितीन गडकरी असतील यांनी सुद्धा त्या प्रचारामध्ये भाग घेतला होता, त्याचबरोबर devendra fadnavis यांची बाईक रॅलीचा आपण मगाशी उल्लेख केला होता, सभा सुद्धा घेतल्या होत्या. या सगळ्याचा परिपाक आपण म्हणू शकतो की इथे Nagpur एक प्रकारे आता पुन्हा एकदा भाजपच्या ताब्यात जाताना आपल्याला या सगळ्यामध्ये दिसत आहे.
आता विदर्भातली पुढची जी महापालिका आहे ती म्हणजे अमरावती महापालिकाविषयी सांगणं हे महत्वाचं आहे. नवनीत राणा आणि
एक फक्त मी तुला थांबतो, इथे बीएसपी हा एक मोठा USP आपल्याला इथे दिसतोय. बीएसपीच्या 10 जागा आलेल्या आहेत असं तू म्हणतेस आणि शिवसेनेच्या 2 जागांवर लीड आहे. बहुजन समाज पार्टी त्या अर्थाने आता फारसा ऍक्टिव्ह पक्ष महाराष्ट्रामध्ये राहिलेला नाहीये, पण 10 जागा जरी तिथे त्या आघाडीवर असतील तर हा एक म्हणू शकतो की आपला एक पुनरुज्जीवन आहे त्या पक्षाला असं म्हणता येईल. Nagpur जशी संघाची भूमी आहे तशी ती दीक्षाभूमी सुद्धा ओळखली जाते. Nagpur चा आपण जर उल्लेख केला तर तिथे मागासवर्गीय समाजाचे जे जे लोक आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत. SC असेल, ST असेल, या समाजाचे, OBC समाजाचे लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याचाच परिणाम आपल्याला या सगळ्यामध्ये दिसतोय की काहीच बीएसपी सारखा पक्ष हा सुद्धा तिथे
एक फक्त मी तुला इथे दुरुस्त करते राहुल, बहुजन समाज पार्टीची जी तू आकडेवारी सांगितली ती 2017 मध्ये 10 त्यांचे उमेदवार तिथे निवडून आलेले होते.
अच्छा,
आता इतर जे पक्ष आहेत ते तिथे 8 या आकड्यांनी ते आघाडीवर आहेत.
निश्चित, म्हणजे त्या जवळपास जात आहेत ते असं आपल्याला या सगळ्यामध्ये दिसत आहे. आणि इंटरेस्टिंग गोष्ट आपल्याला या सगळ्यामध्ये येते. पुढचं मतदारसंघामध्ये जाऊयात आपण,
पुढचा विदर्भातला महानगरपालिका आहे अमरावती.
महानगरपालिका.
अमरावती अतिशय महत्वाची महापालिका मानली जाते. भाजपची इथे ताकद आहे. याचबरोबर तिथे नवनीत राणा या भाजपच्या माजी खासदार तिथे मैदानात होत्या. प्रचार त्यांनी मोठ्या प्रमाणात तिथे केलेलं होतं. अनेक रॅली मोर्चे सुद्धा रॅली तिथे आयोजित करण्यात आलेल्या होत्या. याचबरोबर त्यांचे पती रवी राणा हे सुद्धा होते, पण ते स्वतंत्र इतर दुसऱ्या पक्षातून ते लढत होते. अमरावतीत भाजप आता 16 जागांवर आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. शिंदेची शिवसेना 3 जागांवर, अजित पवारांची राष्ट्रवादी 10 जागांवर, uddhav ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेसची इथे युती होती. uddhav thackeray आणि काँग्रेस इथे जवळपास 15 जागांवर आघाडीवर असल्याचं बघायला मिळतंय आणि इतर जे पक्ष आहेत ते पक्ष इथे 13 जागांवर आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. इथलं जर आपण गणित बघितलं तर भाजप इथे स्वबळावर निवडणूक लढवत होतं, काँग्रेस सुद्धा इथे स्वबळावर होतं. ठाकरे बंधूंची युती झालेली होती, ठाकरे आणि काँग्रेस इथे एकत्र लढत होते. बच्चू कडू यांची प्रहार आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांची युती झालेली होती आणि शरद पवार कम्युनिस्ट पक्ष हे एकत्रित येऊन निवडणूक लढवत होते. याशिवाय वंचित बहुजन समाज पार्टी, MIM, युवा स्वाभिमानी पक्ष हे जे इतर पक्ष आहेत ते त्यांनी सुद्धा आपले उमेदवार इथे मैदानात उतरवलेले होते. राहुल.
निश्चित, आणि त्याचा फायदा सुद्धा आपल्याला इथे दिसतो आहे. तू जसं सगळ्या गोष्टींमध्ये सांगितलं अमरावतीमधलं, याच्यामध्ये इतर मध्ये सुद्धा आपण अनेक पक्षांचा सहभाग आहे म्हणतो. अमरावतीमध्ये वंचित बहुजन आघाडीची सुद्धा काहीशी ताकद आहे, काँग्रेसची सुद्धा तिथे ताकद आहे. त्यामुळे या भागांमध्ये सुद्धा तो कसा परफॉर्मन्स राहतोय हा सगळं बघणं इंटरेस्टिंग आहे. आता काँग्रेस आणि UBT 15 जागा आपल्याला तिथे दिसते, NCP Rashtrawadi 10 जागांवर दिसते, हा सुद्धा एक चांगला नंबर आपल्याला दिसतो आहे. बीजेपी 16 जागांवर दिसते आहे. त्यामुळे एक प्रकारे कुठेतरी टक्कर देताना येथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. काँग्रेस आणि युबीटी 15 जागांवर जरी असले तरी सुद्धा हे आताचे कल आहेत, याच्यामध्ये काय सुधारणा होतीये हे सगळं बघावं लागणार आहे. पण बीजेपी आणि काँग्रेस ही सध्या म्हणजे अर्थात शिवसेना आणि काँग्रेस ही एक जवळपास सारखे असल्याचं आपल्याला दिसतंय.
काटेकी टक्कर.
पुढे पुढे जेव्हा निकाल येतील तेव्हा आपल्याला ते बघावं लागेल कसं आहे. पण ऑदर हा खूप महत्वाचा फॅक्टर आहे की ज्याच्यामध्ये MIM असेल, युवा स्वाभिमानी पक्ष असेल, हे सगळे पक्ष होते, VBA सारखा पक्ष आहे, त्यामुळे त्यांची सुद्धा इथे 13 जागा दिसतात, त्यामुळे त्यांची सुद्धा कमाल आपल्याला इथे असलेली पाहायला मिळते आहे. अमरावतीमध्ये नेहमी असं फॅक्टर राहतो की काही प्रमाणात वेगळे निकाल लागत असतात, अपक्ष सुद्धा तिथे मोठ्या प्रमाणात निवडून येत असतात, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. बच्चू कडू हे निवडून यायचे, नवनीत राणा सुद्धा, नवनीत राणांचे पती रवी राणा हे सुद्धा अपक्ष या सगळ्यामध्ये निवडून येते. त्यामुळे अमरावती हा सगळा अपक्ष आणि सगळे मोठे पक्ष याच्यातली सरमिसळ असलेलं सगळं ठिकाण आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा सध्या तरी आपल्याला काटेची की टक्कर असल्याचं बीजेपी आणि युबीटी काँग्रेसमध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. इंटरेस्टिंगली शिंदेच्या पक्षाला सुद्धा 3 जागा आहेत तिथे असं आपण बघतो आहे. त्याचबरोबर आपण बघितलं तर एनसीपीला तो 10 जागा सध्या आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे आणखी जसे कल येतील तसं आपल्याला या सगळ्या संदर्भातले अपडेट सुद्धा घेता येईल. बीजेपी अर्थात स्वबळावर आहे, त्यामुळे एनसीपीने जर 10 जागा घेतल्या असतील तर तो सुद्धा एक मोठा फॅक्टर आपल्याला इथे म्हणू शकतो आपण या सगळ्यामध्ये.
आता पुढच्या महापालिकेकडे आपण वळूयात राहुल. akola mahapalika विषयी आपण तिथली काय स्थिती आहे ते सांगणार आहोत. अकोलामध्ये भाजप आणि अजित पवार गट हे एकत्रित येऊन निवडणूक लढवत होते आणि शिंदे इथे स्वतंत्र होते. तर काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि इतर असे पक्ष अशी इथे लढत होती. अकोल्यामध्ये भाजप 40 जागांवर आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर इथे एनसीपी, अजित पवारांची राष्ट्रवादी ही 4 जागांवर आघाडीवर असल्याचं दिसतंय. एकनाथ शिंदेची शिवसेना इथे 3 जागांवर आघाडीवर आहे, तर काँग्रेसने इथे 13 जागांवर आघाडी गाठल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर ठाकरेंची शिवसेना इथे 5 जागांवर आणि इतर जे पक्ष आहेत ज्यामध्ये बहुजन समाज पक्ष असेल, याचबरोबर वंचित आहे, MIM आहे, हे जे इतर पक्ष आहेत ते जवळपास इथे 15 जागांवर आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजे इथे सुद्धा आपण बघू शकतो की भाजप इथे सर्वात जास्त जागांवर आघाडीवर असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. काँग्रेसने मात्र 13 पर्यंत इथे स्वबळावर लढत असताना 13 पर्यंतचा आकडा गाठल्याचं बघायला मिळतंय.
बरोबर आहे. शिंदेच्या 13, तू काँग्रेस म्हटली, शिंदे 3 जागा आहेत. ऑदर्स मध्ये आपल्याला बघावं लागेल की वंचित बहुजन आघाडीला किती जागा मिळाल्या, कारण ते 15 इथे आपल्याला दिसत आहे. अकोल्यामध्ये सुद्धा हा मिक्स पॅटर्न आपल्याला दिसतो. तिथे अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे सुद्धा काही उमेदवार निवडून आल्याचं सांगितलं जात होतं. त्यामुळे अकोल्यामध्ये नेमकं काय होतंय हे पाहावं लागणार आहे. ते सुद्धा मिश्र आपण बघतो की परिस्थिती असते. आपण जर बघितलं की अनेकदा अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची सुद्धा ताकद राहिलेली आहे, त्यांचा एक पॅनल सुद्धा विजय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर प्रभाग क्रमांक 14 मधनं उज्ज्वला प्रवीण पातोडे हे विजयी झालेले आहेत, जयश्री महेश बहादूरकर या वंचितच्या विजयी झालेले आहेत, पराग रामकृष्ण गवई हे सुद्धा विजयी झाले आहेत आणि शेख शमशू कमर शेख साबीर हे अकोल्याच्या प्रभाग क्रमांक 14 मधनं अख्खा पॅनलच त्यांचा विजय झालेला आहे. त्यामुळे हा एक इंटरेस्टिंग फॅक्टर या सगळ्यामध्ये आहे की अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडी त्यांचं खातं खोलतीये, त्यांचे नगरसेवक निवडून येत आहेत आणि त्याचबरोबर तिथे त्यांची कमाल सुद्धा आपल्याला दिसते आहे. त्यामुळे अकोला सुद्धा एक वेगळा फॅक्टर आपल्याला या सगळ्या ह्याच्यामध्ये दिसतोय. ऑदरमध्ये 15 जरी दाखवले असले तरी जसं मगाशी मी म्हटलं की 5 इथे 4 जे नगरसेवक आहेत ते वंचित बहुजन आघाडीचेच आपल्याला असल्याचं पाहायला मिळत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे 5 आहेत, काँग्रेसचे सुद्धा 13 आहेत. त्यामुळे एक वेगळीच आपण बघतोय की ज्याच्या पद्धतीचं मुंबई असेल किंवा पुणे असेल या सगळ्या भागांमध्ये जे प्रस्थापित पक्ष आहेत त्यांना जसं यश मिळतं तसा पद्धतीचा इथे कौल नसतो. इथे जे स्थानिक पक्ष आहेत किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे पक्ष आहेत त्यांना सुद्धा कौल देताना आपल्याला इथे या सगळ्यामध्ये असल्याचं पाहायला मिळतं. चंद्रपूरकडे आपल्याला जायला पाहिजे, कारण चंद्रपूर एक महत्वाचा महानगरपालिका या सगळ्यामध्ये राहिलेली आहे. छाया,
नक्कीच राहुल, चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकर आता आहेत. त्यांचे पती यापूर्वी चंद्रपूरमध्ये जेव्हा काँग्रेसची महाराष्ट्रातून फक्त एक जागा निवडून आलेली होती ती म्हणजे चंद्रपूरची होती आणि त्यात त्यांचे पती निवडून आलेले होते. अशा प्रतिभा धानोरकर यांचा हा गड मानला जातो, यांचा हा किल्ला मानला जातो. चंद्रपूरची जर आपण स्थिती बघितली तर भाजपचे इथे 14 उमेदवार आघाडीवर असल्याचं बघायला मिळतंय. भाजप आणि शिंदेची इथे युती आहे, तर शिंदेचा इथे एक उमेदवार आघाडीवर असल्याचं बघायला मिळतंय. एनसीपी अजित पवारांची जर आपण बघितली आकडेवारी तर 2 उमेदवार त्यांचे आघाडीवर असल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे 5 उमेदवार आघाडीवर असल्याचं दिसतंय. काँग्रेसची मात्र इथे कमाल दिसतेय, काँग्रेसचे इथे 16 उमेदवार आघाडीवर असल्याचं दिसतंय, तर इतर जे पक्ष आहेत ते 4 ठिकाणी आघाडीवर असल्याचं बघायला मिळतंय. हे फार नोंदवण्यासारखं आहे की भाजप आणि शिंदे यांची युती असताना इथे फक्त 15 उमेदवार भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आघाडीवर आहेत, तर त्यांना टक्कर देत धानोरकरांच्या पक्षातले म्हणजे काँग्रेसमधून जवळपास 16 उमेदवार हे आघाडीवर असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
निश्चित. मगाशी मी खरं तर आपले प्रतिनिधी विकास राजूरकर यांच्याशी बोलत होतो. त्यांचं असं म्हणणं आहे की काँग्रेस आता जवळजवळ बहुमतापर्यंत पोहोचलेली आहे. काँग्रेसने 16 जागा या जिंकलेल्या आहेत. त्यामुळे काँग्रेस एक प्रकारे चंद्रपूरचा जो गड आहे तो जिंकते आहे. बीजेपी आणि शिंदे गटाला 14.1 म्हणजे 15 जागा मिळालेल्या आहेत. आणि यामध्ये म्हणजे चंद्रपूरमध्ये इंटरेस्टिंगली वंचित बहुजन आघाडी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची युती झाली होती आणि त्यांच्या 5 आणि यांच्या 4 जागा आपण जर पाहिल्या तर चंद्रपूरमध्ये सुद्धा मोठं यश आपल्याला इथे बघतोय की एका अर्थाने आपण म्हणतो की महाविकास आघाडीला मिळताना पाहायला मिळतंय. आता चंद्रपूरमध्ये नेमकं काय झालं तर चंद्रपूरमध्ये किशोर जोरगेवार आणि मुनगंटीवार यांच्या वादाला वेगळी किनार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. आपण नगरपालिकांच्या निवडणुका बघितल्या तिथे सुद्धा त्यांच्यामध्ये काहीसे वाद होते आणि त्याची परिणिती आपल्याला त्या निकालांमध्ये झाली होती. नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा चंद्रपूर हा एक महत्वाचा फॅक्टर काँग्रेससाठी राहिला होता आणि तिथं तो गड त्यांनी राखला होता. आणि आता महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपण बघतोय की चंद्रपूर महानगरपालिका एका अर्थाने काँग्रेसच्या ताब्यात जातीये, काँग्रेस तिथे विजय मिळवत आहे आणि तिथनं जिंकून येते. त्यामुळे काँग्रेससाठी आपण एक म्हणू शकतो एक मोठा विजय आहे आणि त्यांचं जे त्यांचा अनेक महानगरपालिकांमधनं त्यांचं जे बॅकआउट झालं होतं ते पुन्हा एकदा पुढे येताना आपल्याला पाहायला मिळते. एक प्रकारे काँग्रेसला पुनरुज्जीवन मिळते का हे सगळं पाहावं लागणार आहे. नांदेड आणि लातूरमध्ये सुद्धा अनेक प्रेक्षक आपले मगाशी या कमेंट्समध्ये विचारत होते की नांदेड लातूरचं बोलत नाही, तिथे सुद्धा अशीच परिस्थिती आहे. लातूरमध्ये सुद्धा काँग्रेसला घवघवीत यश मिळालेलं आहे. त्यामुळे या सगळ्यांची आपण चर्चा करत असताना युबीटी वगैरे वगैरे पक्षांची ह्या छोट्या छोट्या महानगरपालिका आहेत, तिथे काँग्रेस आपलं जे स्थान आहे ते टिकवून असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आहे आणि तिथे पुन्हा एकदा त्यांचे जे नगरसेवक आहेत ते निवडून येत आहेत. काँग्रेसच्या जे खालचं आपण म्हणू शकतो की कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेतरी बळ मिळताना आपल्याला पाहायला मिळते. लातूरमध्ये सुद्धा वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसने युती केली होती, त्याचा फायदा आपल्याला इथे होताना दिसतोय. चंद्रपुरामध्ये शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि वंचित बहुजन आघाडीने युती केली होती, त्यामुळे तिथे सुद्धा त्याचा फायदा होताना आपल्याला दिसतोय. आणि काँग्रेस अर्थात चंद्रपुरामध्ये स्ट्रॉंग होल्ड आहे, प्रतिभा धानोरकरांचा तो उल्लेख केला. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर विजय वडेट्टीवार यांचा सुद्धा तिथे मोठा होल्ड असतो आणि त्याचाच परिणाम आपल्याला दिसतोय. दोन भाजपच्या नेत्यांमधले वाद, त्यांच्यामधले वितुष्ट, या सगळ्याचा फायदा कुठेतरी काँग्रेसला होतोय आणि तिथे आपण काँग्रेस बघतोय की बहुमताच्या जवळ गेलेली आहे. जवळजवळ काँग्रेसने आता चंद्रपुरामध्ये सत्ता स्थापन करायला ते तिथे गेलेले आहेत. कदाचित त्यांचा महापौर सुद्धा होईल. लातूरमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. लातूरमध्ये सुद्धा काँग्रेसने मोठे यश मिळवलेलं आहे आणि त्यांना वंचित बहुजन आघाडीची सुद्धा छाया साथ मिळालेली आहे. त्यामुळे इंटरेस्टिंगली विदर्भामध्ये आपण बघतोय की काँग्रेस त्यांचा जो गड आहे तो ठेवते आहे, तिथे यश मिळवते आहे. पण इतर महाराष्ट्रामध्ये मात्र त्यांची पिछेहाट होताना आपल्याला पाहायला मिळते. पुणे वगैरे या भागांमध्ये सुद्धा प्रशांत जगताप आणि इतर एक त्यांचा नगरसेवक निवडून आलेला आहे, पण मोठ्या प्रमाणात पिछेहाट सुद्धा इतर भागांमध्ये आपल्याला झालेली पाहायला मिळते आहे.
तर एकंदरीत जर विदर्भातली गणित जर आपण बघितली, सद्यस्थिती बघितली तर चंद्रपूर वगळता विदर्भातले इतर ज्या महापालिका आहेत, ज्यामध्ये नागपूर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, या सगळ्या महापालिकांमध्ये भाजप कमळ फुलवताना आपल्याला बघायला मिळतंय. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतंय, ह्या आकडेवारीविषयी काय वाटतंय, तुमची मतं काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीने महाराष्ट्रातल्या इतर ज्या महत्वाच्या महापालिका आहेत, सगळ्या महापालिका ज्या आहेत त्यांच्याविषयी सुद्धा आम्ही स्वतंत्र लाईव्ह करत आहोत. मेन लाईव्ह सुद्धा आम्ही याविषयीचा सविस्तर करत आहोत. तर ते सुद्धा मुंबई तकला जर तुम्ही गेलात तर तिथे तुम्हाला या सगळ्याविषयी सविस्तर माहिती तिथे मिळेल. अशाच माहितीपूर्ण लाईव्हसाठी आणि व्हिडिओसाठी मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर मुंबई तक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला जर क्लिक केलं तर मुंबई तकच्या तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. धन्यवाद.